नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत आहे अनुभव संतांचे या खास आध्यात्मिक यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एक अनोखी कथा ऐकणार आहोत, गणपती बाप्पाच्या जन्माची. ही कथा तुम्हाला श्रवण करताना जणू एका वेगळ्या विश्वात घेऊन जाईल, जे श्रद्धा, भक्ती आणि धर्माच्या अद्भुततेने परिपूर्ण आहे. कैलास पर्वतावर भगवान शिव आणि पार्वती देवी एकत्र राहत होते. एका दिवशी पार्वती देवीने स्नानासाठी जाण्याचं ठरवलं, पण तिला असा विचार आला की स्नान करताना तिला एक रक्षक हवा आहे, जो कोणालाही आत येऊ देणार नाही. तिने आपल्या शरीराच्या उटण्यातील माती काढून एका सुंदर मूर्तीची निर्मिती केली. त्या मूर्तीला जीवनदान दिलं आणि तिचा मुलगा म्हणून त्याचं नाव ठेवलं गणेश. पार्वती देवीने गणेशाला एक खास आज्ञा दिली, मी स्नानगृहात असताना कोणालाही आत येऊ देऊ नकोस. आणि मित्रांनो, जर तुम्हाला अशा अद्भुत आणि धार्मिक कथा ऐकायला आवडतात तर आपल्या अनुभव संतांचे चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, कारण अशा कथांच्या सहाय्याने आम्ही तुम्हाला नेहमीच आध्यात्मिक अनुभव देत राहू. त्या दिवशी भगवान शिव आपली तपश्चर्या संपवून कैलास पर्वतावर परतले. शिवांचं मन शांत होतं आणि ते थेट पार्वती देवीच्या स्नानगृहाकडे गेले. पण दरवाजावर गणेश उभा होता, आपल्या आईच्या आज्ञेवर ठाम. शिवांनी आत जायचा प्रयत्न केला, पण गणेशाने त्यांना रोखलं. भगवान शिव, ज्यांना गणेशाबद्दल काहीच माहीत नव्हतं, आश्चर्यचकित झाले आणि गणेशाला बाजूला होण्यास सांगितलं. पण गणेशानं स्पष्ट शब्दात सांगितलं, माझी आई स्नान करत आहे आणि तिच्या आज्ञेनुसार मी कोणालाही आत येऊ देणार नाही. शिवांनी अनेकदा सांगूनही गणेश आपली जागा सोडायला तयार नव्हता. त्यामुळे भगवान शिवांचा राग उफाळून आला आणि त्या रागाने त्यांनी आपला त्रिशूळ उचलून गणेशाचं मस्तक छाटलं. आता या दृश्यामुळे पार्वती देवी विलाप करू लागली. ती आपल्या मुलाचं असं हाल पाहून खूप दुःखी झाली आणि तिच्या दुःखाने सर्व देवता हादरल्या. शिवाला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला आणि त्यांनी गणेशाला पुन्हा जिवंत करण्याचा निर्धार केला. त्यांनी आपल्या गणांना आदेश दिला की पहिला प्राणी जो सापडेल त्याचं मस्तक आणावं. गण पृथ्वीवर गेले आणि त्यांना एक हत्ती सापडला.
त्यांनी त्या हत्तीचं मस्तक आणलं आणि ते गणेशाच्या धडावर जोडलं. गणेश पुन्हा जिवंत झाला आणि पार्वती देवीला त्याचा मुलगा परत मिळाला. भगवान शिवांनी गणेशाला आशीर्वाद दिला, तू आता केवळ माझा पुत्र नाहीस, तर तू सर्व गणांचा अधिपती आहेस आणि भविष्यात कोणतंही शुभ कार्य तुझी पूजा केल्याशिवाय सुरू होणार नाही. तू प्रथम पूजनीय असशील. ही कथा केवळ गणपती बाप्पाच्या जन्माचीच नाही, तर आपल्या श्रद्धेची आणि भक्तीची शिकवण आहे. या कथेमध्ये आपल्याला मिळणारा संदेश स्पष्ट आहे, श्रद्धा आणि भक्तीच्या जोरावर आपण कोणत्याही विघ्नांचा नाश करू शकतो. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर आमच्या अनुभव संतांचे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या पुढील कथा ऐकण्यासाठी तयार रहा. गणपती बाप्पा मोरया.